नाशिकची जागा कुठल्याही पक्षाला सोडा, मात्र 20 मे पर्यंत निर्णय घ्या, अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे. शिंदे पक्षाचे हेमंत गोडसे नाशिकसाठी आग्रही आहेत. अजित पवार पक्षाचे भुजबळांचं नावही चर्चेमध्ये आणि नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये छगन भुजबळ आणि हेमंत गोडसेंची काल भेट झाली. यावेळी गोडसे भुजबळांच्या पाया पडले. यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी अखेर राजश्री पाटील यांच्या प्रचारामध्ये सक्रिय झाल्यात. तिकीट नाकारल्यानं भावना गवळी नाराज होत्या आणि त्यांच्याऐवजी राजश्री पाटील यांना तिकीट देण्यात आलं होतं. अखेर भावना गवळी कळंबा महालीच्या प्रचारसभेत दाखल झाल्या आणि यावर त्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्याची प्रतिक्रिया राजश्री पाटील यांनी दिली. माढावरून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांमध्येच मतभेद असल्याचं आता दिसतंय. माढा लोकसभेची जागा ही भाजपसाठी कठीण असल्याची कबुली भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी दिली. माढ्याची जागा ही कठीण नव्हती, ती कठीण गेली गेली असं सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले. माढ्याची जागा जिंकणं अवघड नसल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी.
सोलापूरची इतकी कठीण नाहीये, माढ्याची थोडीशी.
उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातल्या महायुतीमधला अंतर्गत वाद मिटवण्यासाठी भाजपचे लोकसभा प्रभारी दिनेश शर्मा मैदानात उतरणार आहेत. शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी भाजपवर टीका केल्यानंतर भाजप आमदार अमित साटम यांच्याशी त्यांचा वाद झाला. त्यामुळे आज दिनेश शर्मा महायुतीच्या कार्यकर्त्यांची समजूत काढणार. महायुतीची आज सकाळी 11 वाजता संयुक्त पत्रकार परिषद आहे. महायुतीच्या काही जागांवरचा तिढा अजूनही कायम आहे. त्यामुळे महायुतीचे नेते उद्या काय घोषणा करणार याबाबत उत्सुकता आहे. महायुतीचे नेते शिक्षण मंत्री दीपक केसरकर, मंत्री अनिल पाटील, महायुतीचे समन्वयक प्रसाद लाड यांची संयुक्त पत्रकार परिषद आज होती आहे. एमआयएमचा पुण्यातला उमेदवार निश्चित झालाय. पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक आणि स्थायी समिती अध्यक्ष अनिस सुंडके यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत अनिस सुंडके एमआयमध्ये आले. पुण्यामधल्या कोंढवा परिसरात सुंडके यांचं प्राबल्य आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांचं थेट नाव न घेता मोठा आरोप केला. दाऊदसोबत कोणाचं नाव जोडलं गेलं, भूखंडाचं श्रीखंड खाल्ल्याचा आरोप कोणावर आहे असा सवाल विचारत अजित पवारांनी शरद पवारांवर हल्लाबोल केला. या आरोपांमध्ये तथ्य नव्हतं, मात्र आरोप झालेच ना, बदनामी झालीच ना असं विधान पुढे अजित पवारांनी केलं.
त्याच्या संदर्भामध्ये
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी डॉक्टरांना अजब सल्ला दिलाय. आमचं नाव घेणाऱ्या पेशंटला चांगली वागणूक द्या आणि दुसरं नाव घेतलं की पेशंटला इंजेक्शन द्या असं विधान अजित पवारांनी केलं. इंदापूरच्या सभेत त्यांनी वादग्रस्त विधान केलं. या वादग्रस्त वक्तव्यानंतर अजित पवारांनी माफी देखील मागितली.
कारण त्यांना त्याच्या काय नक्की वेदना होतात ते.
इंदापूरमधल्या अजित पवारांच्या वक्तव्यामुळे आता नवा वाद पेटलाय.
मी 1000 मुलं ज्यावेळेस जन्माला येतील त्यावेळेस आमच्या तिथं 850 मुली जन्माला येत होत्या, 790 पर्यंत पण गेली.
मुलींचा जन्मदर असाच कमी झाला तर भविष्यात द्रौपदीसारखं करावं लागतंय की काय अशी भीती वाटते असं अजित पवार म्हणाले. यावरून विरोधकांनी अजित पवारांवर टीकास्त्र सोडलं तर महिला आयोग या विधानावर बघ्याची भूमिका घेत असल्याची
म्हणलं अरे पुढं तर सगळं ते.
3 कोटी घरं बांधण्याचा कार्यक्रम राबवण्याकरता.
टीका ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली.
अजित पवारांच्या निधीसाठी मतदान करा या विधानानंतर अमोल कोल्हेंनी जोरदार टीका केली. निधीचे पैसे मायबाप जनतेचे आहेत, त्यामुळे निवडणुकीसाठी जनतेच्या टॅक्सच्या पैशांची प्रलोभनं दाखवणं आचारसंहितेचा भंग नाही का, असा सवाल अमोल कोल्हेंनी केला. शिरूरचे खासदार अमोल कोल्हेंनी जुन्नरमध्ये खोचक टोला लगावला. एकनिष्ठ राहण्याचा आपल्या हृदयातील राम तेवढा जागवा. प्रभू रामचंद्र एक वचनी होते, एक पत्नी होते, त्यामुळे एका ठिकाणी ठाम राहिल्यानंतरच प्रभू श्रीराम पावतात, असा खोचक टोला कोल्हेंनी नाव न घेता शिवाजी आढळराव पाटील यांना लगावला. देवेंद्र फडणवीस यांना कोणत्याही क्षणी अटक झाली असती, असा गौप्यस्फोट चंद्रकांत पाटील यांनी केला. मविआ सरकारच्या काळात 33 महिने आम्ही काय भोगले हे आम्हालाच माहिती, असं विधान चंद्रकांत पाटील यांनी केलं. त्यामुळे त्यांच्या या विधानानं पुन्हा एकदा राजकारण तापणार हे नक्की.
33 महिने काय सहन केलं आम्हाला माहिती आहे. कुठल्या क्षणी देवेंद्रजींना अटक होणार.
देवेंद्र फडणवीस जनतेचं लक्ष भडकवण्याचा प्रयत्न करतात, असा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. फडणवीस जनतेच्या प्रश्नांची उत्तरं देत नाहीत, त्यामुळे त्यांच्या सभेला गर्दी होत नसून त्यांची सत्तेतून बाहेर जाण्याची वेळ आली, अशी टीका नाना पटोलेंनी केली.
हे करू नका असा आमचा सल्ला आहे.
सलमान खान भेटीवरून शरद पवार पक्षानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर निशाणा साधला. हा आग्रहीपणा घोसाळकरांच्या कुटुंबियांसाठी का नाही? विरोधी पक्षातील एका व्यक्तीचा गोळीबारात मृत्यू होणं हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या लेखी दुय्यम आहे का, असा सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं एक्स या समाज माध्यमावर केला. नाशिकच्या आमदार देवयानी फरांदे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. मोहम्मद पैगंबरांबद्दल आक्षेपार्ह पोस्टमुळे तणाव निर्माण झाला होता. नाशिकमध्ये वाहनांची तोडफोड करण्यात आली होती. तोडफोड करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी फरांदेंनी केली होती. त्यानंतर धमकी आल्याची माहिती त्यांनी दिली. धाराशिवमध्ये मनीषा राखुंडे पाटील यांच्या घरावर हल्ला झाला. राखुंडे पाटील या शरद पवार पक्षाच्या महिला पदाधिकारी आहेत आणि या हल्ल्यातून त्या बचावल्या. त्यांच्या वाहनाची तोडफोड करून हल्लेखोर फरार झाले. पोलीस आता त्यांचा शोध घेत आहेत.
मागची बी फोडले.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यामधल्या भोरमध्ये खोचक बॅनर्स लागलेत. जे देणार रोजगार तेच होणार खासदार, नको आता MIDCचं गाजर, करूया आता बदलाचा जागर, हे आणि इतरही अनेक खोचक मजकूर असलेले बॅनर्स संतप्त भोरकरांनी लावलेले आहेत.
अशा खूप काही गोष्टी मोफत गरिबाला अन्नधान्य देण्याकरता रेशन व्हायचं.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रेमसुख कटारिया यांची दौंड इथल्या निवासस्थानी भेट घेतली. काही दिवसांपूर्वीच शरद पवारांनी कटारिया यांची भेट घेतली होती.
अशा खूप काही गोष्टी आपण करू पाहतोय.
महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जाते.
दौंडकरांनी नेहमीच चांगल्या कामाची साथ दिलेली आहे. याही वेळेस 7 तारखेवर मतदान आहे, घर बांधण्याचा कार्यक्रम राबवण्याकरता अशा खूप काही गोष्टी मोफत गरिबाला.
प्रेमसुख कटारिया हे राहुल कुल यांचे निकटवर्तीय मानले जातात. गवळींच्या अखिल भारतीय सेनेचे आपण नवीन सदस्य आहोत, असं वक्तव्य विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलं. मुंबईत भायखळ्यातल्या एका कार्यक्रमात त्यांनी हे विधान केलं. आपण कधीही अखिल भारतीय सेनेची साथ सोडणार नाही, असं सांगतानाच गीता गवळींना मुंबईचे महापौर करण्याचं आश्वासन नार्वेकरांनी यावेळी दिलं.
कार्यकर्त्यांना जे प्रेम गीताताईंकडनं आणि डॅडींकडनं मिळालंय. एक.
ज्यांनी कोकणामध्ये मनसे संपवण्याचं काम केलं, मनसे पदाधिकारी कार्यकर्त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं आणि अटक केली, अशा लोकांसोबत काम कसं करायचं असा सवाल कोकणातले मनसैनिक करतात. मनसेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी कोकणातले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक घेतली. यामध्ये संतप्त मनसैनिकांनी हा मुद्दा उपस्थित केला.
तालुका सचिव.
लोकसभा निवडणुकीत मनसेचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, महायुती विरोधात प्रचार करतील आणि त्यांच्यावर कारवाई होणार आहे. अमित ठाकरेंनी याबाबत संकेत दिलेत. तर वसंत मोरेंना पंतप्रधान व्हायचंय, ते सोशल मीडियाच्या आहारी गेल्याची टीका अमित ठाकरेंनी यावेळी केली. धाराशिवमध्ये माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मधुकर चव्हाण यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली. लोकसभा निवडणूक आता तोंडावर आली आहे. धाराशिवच्या राजकारणात त्यामुळे मोठी घडामोड आहे. काल मविआचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आणि यावेळी मधुकर चव्हाण हे अनुपस्थित होते. त्यानंतर ते फडणवीसांना भेटले. अहमदनगर लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारासाठी स्वतः शरद पवार मतदारसंघात 6 सभा घेणार आहेत. पहिली सभा उद्या नगर शहरात होणार आहे. 11 मेला शेवटची सभा होणार आहे. दरम्यान महायुतीचे उमेदवार सुजय विखे प्रत्येक तालुक्यामध्ये बैठक घेतात, मेळावे घेतात. तर निलेश लंकेंनीही जिल्हाभरामध्ये जनसंवाद यात्रा काढल्या. राजकारणासाठी मराठा समाजाची बदनामी करू नका, जिल्ह्याचा खेळखंडोबा करू नका, मतं कमी मिळणं म्हणजे आपली बदनामी करण्यासारखं आहे असं वक्तव्य अशोक चव्हाणांनी केलं. नांदेडच्या येळेगावमध्ये उमेदवाराच्या प्रचारसभेत ते बोलत होते. अर्धापूरच्या कोंढा गावात त्यांना विरोध झाला होता. या पार्श्वभूमीवर त्यांनी हे आवाहन केलंय. महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांना यशवंत सेनेनं पाठिंबा जाहीर केला. यशवंत सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेब दोडतले यांनी पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. काही दिवसांपूर्वी यशवंत सेनेचे प्रदेश सरचिटणीस सुरेश बंडगर यांनी जानकरांवर टीका केली होती. मात्र ती टीका त्यांची वैयक्तिक असल्याचं दोडतले यांनी म्हटलं. धुळे लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं. माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यावेळी उपस्थित होते. शिवसेना, राष्ट्रवादी आणि मनसे या महायुतीतल्या पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.